गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? जय शिवराय, जय Maharashtra. Welcome back to our YouTube channel. तर गाईज, हा ब्लॉग आमच्या I T I कॉलेजच्या फेअरवेलचा आहे. हा ब्लॉग खूप दिवसातून शूट करते मी, मला टाईमच नाही आहे त्याच्यामुळे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आम्ही किती मजा करतो, काय करतो, काय काय करतो हे बघा, शेवटपर्यंत बघा. ताईकडे आलेली काल आणि आज सकाळीच मला लवकर जायचं होतं म्हणून आता मी निघते आहे. ट्रेन पकडते, काय माहिती कितीची आहे. मला सात वाजता निघायचं होतं पण आता सव्वा सात झाले. चला जाऊयात. मी आता स्टेशनला चालली आहे. हो, मी त्याला डायरेक्ट चेंबूरला आहे, मी पण चेंबूरला जाते. गाईज, मी आता ट्रेन पकडली आहे. तिने काय काय सामान आणलं आहे आणि मी पोचले आता चेंबूर स्टेशनला. तर जाऊयात आपण कॉलेजला. आम्ही दोघीजणी जातो आता. चला, फायनली आलो आहे आणि इथे कोणीच नाही, दोघंजणं आहेत. आणि ही आम्ही काल रांगोळी काढून गेलेलो. इकडे कुत्रे वगैरे येतात म्हणून हे लावलं आहे. आणि आता डेकोरेशन चालू आहे, ते दाखवते तुम्हाला. हे बघा, इकडे ऋषी आणि शिवराज जे डेकोरेशन करतोय. मस्त डेकोरेशन करायला घेतलं आहे बलून्सचं. हे दोघंजणं. जर तुम्हाला याला ऑर्डर द्यायची असेल बलून्सच्या डेकोरेशनची, दुसरं काही पण डेकोरेशन करायचं असेल बड्डेचं, पार्टीचं, तर याला डी एम करा. मी याचा कॉन्टॅक्ट नंबर तर देईलच तुम्हाला. मला कमेंट करा, मग मी त्याचा कॉन्टॅक्ट नंबर देईल. तर गाईज, हे बघा, हे आलेले आहेत. हा करण्या आणि <laughs> नाश्ता करतोय सकाळी सकाळी. कोणी नाश्ता काय करून नाही आलेले. आम्ही असं केलेलं आहे. आणि हा आमचा अण्णा, इडली, डोसा, सांबार, चटणी चटणी. हा गाईज, इकडे फोटो सेशन चालू आहे आणि मिताली आणि मी बघा आत्ताच लेन्स लावले डोळ्यांना. गाईज, मी आता मितालीचे सेट थोडेसे हेअर करते. आणि हे लोक पण रेडी झालेत. हे बघा, मिताली बघा. आम्ही सगळे रेडी झालो आणि आता जातो आम्ही. हा प्रोग्राम चालूच होतोय, तर चल. सगळे बसले तिकडे. गाईज, तर प्रोग्राम चालू झालाय आणि इकडे ही सर गाणं म्हणतायत.
वारा पाणी. तुम्हा बोलवी ती फुलराणी, खेळ खेळती वारा पाणी. आनंदाच्या शिखरावरती खुशाल जाऊन बसा. हसा मुलांनो हसा, हसा.
मुलांशी म्हणजे खूप छान बॅच आहे आणि म्हणजे बोर नाही होत यांना शिकवताना, व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर कल्याणी, कल्याणी म्हणजे एकदम काय म्हणतो आपण मल्टी टॅलेंटेड, काय नाही येत तिला. ती मॉडेल आहे, मेकअप करते, नेल आर्ट करते, त्याच्यानंतर सिंगिंग, हा आवाज पण तिचा खूप छान आहे, डान्स म्हणजे सगळंच ओव्हरऑल सगळं, आणि मॅच्युअर आहे, छान आहे. म्हणजे आठवण येईल नेहमी पोलीस भरती, पोलीस भरती एवढंच ऐकून आहे त्याच्याबद्दल कमी बोलतात. पण जेवढा पण थोडा कॉन्टॅक्ट आला, चांगला आहे, स्वभावाने चांगला आहे, व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही. करण, करण आमचा एकदम स्टायलिश बाबा एकदम. करण चांगला आहे, सगळं व्यवस्थित, म्हणजे त्याला पण थोडंसं जरा असं असं वनाट्याच्या बाबतीत जसं बोलली ना तसं सेम याच्या बाबतीत, हा जरा थोडंसं जरा राहणीमान हे ते असं ते खूप मॅटर करतं. आणि लेक्चर कधी पण अटेंड करा, म्हणजे तो इतका सिन्सिअरली लेक्चर, मला फार आवडतं त्याचं हे. म्हणजे मला त्याच्या, मी जेव्हा शिकवत असते तेव्हा त्याच्याकडे बघते, तो एवढा सिन्सिअरली ऐकत असतो आणि रिस्पॉन्ड करतो मेन म्हणजे. म्हणजे जेव्हा आपण इथे शिकवतोय तेव्हा तुम्ही बसलेले असतात ना, तर तुमच्या रिॲक्शन वरून कळतं की तुम्हाला नक्की कळतंय का नाही ते. तर करणचा रिस्पॉन्स म्हणजे मला खरंच, आणि असं नाही की तो ऍक्टिंग करायचा, त्याला जर विचारलं तर तो सांगायचा पण की हा बाबा याचं उत्तर आहे. तर करणच्या बाबतीत ते एक फार आवडायचं. त्याच्यानंतर आमचा अनिरुद्ध, अनिरुद्धला सगळेच ओळखतात, म्हणजे अनिरुद्धमध्ये एकदम लीडरशिप क्वालिटी आपण म्हणू शकतो की सगळ्यांना धरून चालायचं जी आहे ती एकदम छान आहे. म्हणजे मी त्याला काल परवाच बोलली की तू तू पॉलिटिक्स मध्ये जायला पाहिजे म्हटलं तू, असं म्हणजे ते आपण म्हणतो ना एक नेता, हा मॅडम, हा मी येऊ का बोलायला, हा मॅडम, म्हणजे असं सर्व ठिकाणी.
एक तुमचे तुम्ही जे प्रयत्न करता ना त्याच्यामध्ये सातत्य महत्वाचं आहे. तुम्ही कसे करता ते पण महत्वाचं आहे आणि तुम्ही सातत्य केवढं करता त्या तुम्ही जे एखादं कार्य करताना सातत्य खूप महत्वाचं आहे कार्य करताना.
जाणे बघा कसा बोलतोय.
एक.
सहवास तुटला म्हणून सोबत सुटत नाही आणि नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. तर ह्या दोन वर्षात मी आमच्या गावापासून मुंबईमध्ये आली आणि सगळे लोक मला बोलतात तू कशी येते यार एवढी लांब. तर मी माझं म्हणजे मी एकदम ठाम होती की मला बाहेर जायचं आहे, मला बाहेर शिकायचं आहे. तर त्यानंतर मी I T आयमध्ये ॲडमिशन घेतलं सर्वे क्षेत्रामध्ये. तर मला ह्या क्षेत्राबद्दल आधी काहीच माहीत नव्हतं, पण माझ्या काकांच्या मुलींनी मला मार्गदर्शन केलं की चांगलं आहे म्हणून, पुढे खूप काही फायदा होणार आहे त्याचा. आणि कन्स्ट्रक्शन म्हटलं तर कधी न थांबणारा एक फील्ड आहे, त्याच्यामुळे मी हे क्षेत्र निवडलेलं. आणि त्यानंतर मी इथे आली आणि मला नवनवीन मित्रमैत्रिणी भेटायला लागली. ॲक्च्युली आधीपासून मला मित्रमैत्रिणी आहे, पण मी इकडे आल्यापासून मला अजून काही चांगले पण मित्र भेटले आणि एक चांगली बॉन्डिंग झाली. मित्रांबद्दल म्हणायचं तर मला खूप लोकांनी खूप चांगला सपोर्ट केला, खूप मार्गदर्शन दिलं. मुंबईमध्ये असं आहे, असं असतं हे पण दाखवून दिलं. मी कधी मुंबईत आलीच नव्हती आणि हे मला माझ्या मित्रमैत्रिणींकडून समजलं. त्याच्यानंतर मला सायली मॅडमांनी पण खूप सपोर्ट केला, तू हे करशील, हे करायला पाहिजे, नाही तू हे कर, हे त्यांनी मला सांगितलं. अजून पण सांगतायत तू हे कर, हे करायला पाहिजेस. त्याच्यानंतर मला अनिरुद्ध, करण आणि स्पेसिफिक नाव तर नाही, मला सगळ्यांनीच एकदम समजावून घेतलं आणि खास करून माझी एक बेस्ट बॉन्डिंग म्हणजे मितालीसोबत झाली आणि शेवटपर्यंत अशीच ती टिकणार आहे. तर गाईज सगळं प्रोग्राम झाला आणि आता जेवायचा प्रोग्राम चालू आहे. इकडे बघा. चला आता बघूयात. आता आम्ही सगळे जेवायला बसलोय. झालं जेवून अर्ध, तर जेवायला बसलोय. सगळे इकडे बसले, तिकडे मॅडम लोक बसलेत. काय आता आम्ही नाचायला स्टार्ट करतोय. तर बघा व्हिडिओ, इकडे नटीने मारली विटी, मॅडम इकडे बसलाय. चला तर मग आपण
अरे अरे नाच, अरे नाच. कोल्हापुरी सगळ्यात भारी. हॅशटॅग सगळ्यात भारी कोल्हापुरी.
तर गाईज, आम्ही आता निघालो आहे. हे बघा, आता निघालो आम्ही. गाईज, फायनली मी निघाली आहे, ट्रेनमध्ये बसले आणि चला आता आपण जाऊयात घरी. मी इथं आता ट्रेनमधून उतरली आहे आणि चालली आहे जीप स्टँडला. मग जीप बघते, भेटली तर ठीक. चला आपण जाऊयात आता. फायनली घरी आलेली आहे आणि मला दीड तास कल्याण टू शहाडच्या ब्रिजवर ट्रॅफिकमध्ये झालं आहे आणि मी थोडं लेट आली, मला घरी यायला लेट झाला. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करते. ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि नक्की कमेंट करून सांगा ब्लॉग कसा वाटला. Thank you.